असावं तर अशा निसर्गाच्या सान्निध्यात असावं. व्ह्यू बघा, मस्त असा. असंच निसर्ग असला म्हणजे मनाला पण चांगलं वाटतं, आपल्याला फ्रेश वाटतं, ताजेतवान वाटतं. आपण आपले स्ट्रेस काही असेल तर आपण विसरून जातो. सकाळची वेळ आहे, पक्षी चिवचिवाट करत आहे आणि हा हा देखावा बघा. असं हे घर असणं निसर्गाच्या सान्निध्यात एक वेगळं काही म्हणजे वेगळंच असं वाटतं मनाला. आणि आपण सकाळी उठून अशा या निसर्गाच्या सान्निध्यात जाऊन व्यायाम करावा, ब्रिस्क वॉकिंग करावी आणि यामुळे आपल्याला पूर्णपणे फ्रेश असा ऑक्सिजन मिळतो आणि आपण ताजेतवान होतो. आता हा देखावा तुम्हाला दाखवला, आता मी दुसरा देखावा तुम्हाला दाखवते. आता इकडची बाजू बघा, मस्त वाटते बघा. हे पूर्णपणे इथून पूर्णपणे देखावा बघा, मस्त वाटतं. अशा निसर्गरम्य घर असणे एक मोलाची गोष्ट आहे. हे बघा, हे कोरा केंद्र आहे. हे बघा, मस्त वाटतंय. आणि इमारती बघा कशा आहेत त्या, मस्त बाय. आता मी तुम्हाला तिथून दाखवते देखावा, पूर्णपणे व्ह्यू बघा. नारळीची झाडं, पूर्णपणे नारळीची झाडं आहेत आणि इतर झाडं आहेत. मस्त वाटतं या अशा हवेत, ताज्या तवान ताज्या हवेत सकाळचं उठून फेरी मारावी, वॉकिंग करावं, थोडा व्यायाम करावा. जवळपास गार्डन्स पण आहेत मोठमोठी, तिकडे पण जाऊन बसावं. एवढंच मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे. बघा हा कसा व्ह्यू दिसतो आहे तो पूर्णपणे. इथून व्ह्यू बघा, बघा, हे स्विमिंग पूल झालेलं आहे, अजून सुरुवात झालेली नाही. बघा, मस्त वाटतं आपल्याला. हे बघा, अशा ह्या निसर्गरम्य अशा ठिकाणी आपण राहावं हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितले आहे. Thanks for watching my this video.